आणि त्यासाठी आपल्याला एक काम करायला लागणार आहे. ही जी माहिती आहे ही समधी आणि संपूर्ण आपल्याला आरामशीर बघायला लागणार आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views channel आहे. आणि आज आपण लाईव्ह आहे आणि लाईव्ह मध्ये जी चर्चा होणार आहे, 1 लाखामध्ये गुंठा पुण्याच्या जवळ कसं काय भेटू शकतो, ती सगळी आपल्याकडं माहिती असणार आहे. तर मंडळी, आपण ऑफिसमध्ये आहे, शाहिद भाऊ पण बसलेले आहे आणि त्यांचा मोबाईल जे आहे ते पण ऑनलाईन चालू आहे. सगळी काय माहिती आपल्याला भेटणार आहे. शाहिद भाऊचा फेसबुक असतो, त्याच्यावरती पण ते अपडेट देत राहतात. आणि मंडळी, बघायला गेलं आज आपल्याला जे पाहिजे ना, तर कमी रेटमध्ये कमी भावामध्ये शेती पाहिजे, बरोबर ना? आणि जास्त वेळ न घेता तुमचं आपण लवकरात लवकर आपण हा जो हे जे व्हिडिओ असणार आहे हे आपण हे करू, लवकरात लवकर समाप्त करू. थोडंसं उजेड, थोडीशी सेटिंग करू आपण याला. ओके. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, भरपूर अशी माहिती तुमच्यासाठी इथं आपल्याकडं असणार आहे. तर कृपया एक रिक्वेस्ट आहे की सोडू नका, संपूर्ण माहिती घ्या. आपण पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजच्या चॅनलवरती आहे. बघा, अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईब करा, कारण की आज जी माहिती तुमच्यासाठी इथं आपण देणार आहे तर ती खूप मौल्यवान असणार आहे. बघा, हा अजून एक सांगतो, आम्ही खूप कवा त्या प्लॉटवरती किंवा त्या शेतीमध्ये गेलं तर बोलायला वेळ नसतो.
आणि महत्वाची.
त्यामुळं लोक म्हणतात की काय राव, तो व्हिडिओ बघितला, ती जागा बघितली, त्याची माहितीच भेटली नाही आम्हाला. पण आज आपल्याला वेळ आहे, त्या जागेची माहिती इथंच आपण देऊ राहिलेले. तर प्लीज एक हात जोडून एक विनंती आहे की तुम्ही हा जो जे काय असणार आम्ही जे काय बोलणार आहे तर ते संपूर्ण माहिती तुम्ही तपशीलने आरामशीर पाहावी, कारण की आज तुमच्यासाठी जी शेती घेऊन आलेला आहे तर ती एकदमच कमी रेटमध्ये आहे, कमी भावामध्ये आहे, डायरेक्ट तुमच्या नावावरती होणारे आहे. फक्त काय माहिती का, माणसाला जे आहे ना खूप जवळ पाहिजे, लांब नको, जवळच पाहिजे नुसतं. तर जवळ काय नाही भेटणार आता पुण्यामध्ये, जेवढं स्थान आहे जवळ जवळचे सगळे महाग झालेले, काय स्वस्त राहिलं नाही. तर जे काय असणार आहे ते सगळं महाग करून, म्हणजे महागच झालेले ते,
आणि अजूनही महागच होणार आहे. स्वस्त काही भेटणार नाही, जागा तर नाहीच भेटणार. बाकी सर्व स्वस्त भेटू शकतं, पण जागा ही आपल्याला स्वस्त भेटणार नाही आणि पुण्याच्या जवळ तर नाहीच नाही.
आता मी तुमच्यासाठी जे घेऊन आलेलो आहे हे पुण्यापासून अगदी जवळ आहे.
बघा मंडळी,
MIDC सारखा परिसर आहे. ज्या लोकांना शेती खरेदी करायची आहे त्या लोकांसाठी पुणे सोलापूर रोडवर आणलेला आहे. ज्या लोकांना ओपन बंगलो प्लॉट्स, ज्या लोकांना घर बनवायचं आहे भविष्यामध्ये, उद्याच्या शहरामध्ये, म्हणजे आजचे गाव आहे उद्याचे शहर आहे, त्या शहरामध्ये त्यांचा स्वतःचा बंगला बनवायचा आहे, त्या लोकांसाठी हे जे प्रोजेक्ट आहे अति महत्त्वाचा आणि खूप फायदेशीर प्रोजेक्ट आहे.
मंडळी, शाहिद भाऊने म्हटलं की MIDC, तर चला MIDCच्या बद्दल आपण चर्चा करू. अजून एक पुन्हा सांगतो मी की बघा एवढे सारे लोक आहे पण लाईक बटन कोणी दाबला नाही आणि सबस्क्राईब सुद्धा नाही दाबला असाल. काय आलं मेसेज?
अनिता मॅडम आहे. Hello madam, thank you.
Hello hello. बघा, आणि अजून एक मेसेज करा तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये की आमचे हे जे लाईव्ह जे आहे, आम्ही तर येरोडा नागपूरचा पुण्यामधून आम्ही बोलत आहे, तर तुम्ही आम्हाला कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, शहरातून बघतात तेवढं कमेंट करा. आणि बघायला गेलं आता हे जे MIDCचा ह्यांनी काय म्हणतात मुद्दा काढला आणि त्या MIDCच्या इकडचं बोलायला सुरुवात केली. बघा मेसेज आले, करा मेसेज, काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला काय विचारायचं असलं तर तुम्ही मेसेजमध्ये विसरू शकतात तुम्ही.
हा मॅडम, तुम्ही डॉक्युमेंटबद्दल विचारता तर आम्ही तुम्हाला 7/12 खरेदी खत, लाईट, पाणी, रस्ता, संमतीपत्र हे सर्व डॉक्युमेंट सहित ॲम्युनिटीज, म्हणजे ज्या मूलभूत गरजा आहे, लाईट, पाणी, रस्ता, प्लॉटला तुम्हाला 4 खांब, तुमच्या नावाची एक प्लेट आणि झाड लावून आम्ही देणार आहोत मॅडम. तर डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही आहे. तुम्हाला सर्च रिपोर्ट भेटणार आहे, झोन दाखला भेटणार आहे. उद्या तुम्ही घर बनवल्यानंतर तुमची ग्रामपंचायतला नोंद पण होणार आहे. त्यामुळं ही जागा घेण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि तुमचा 7/12 हा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर 30 ते 40 दिवसामध्ये ऑनलाईन तुम्ही तुमच्या मोबाईलवर बघू शकता.
बिलकुल. आणि बघायला गेलं ताई दादा, ही जी जागा जी आहे हे जास्त लांब नाही हो, 35 किलोमीटर आहे फक्त. पुण्यापासून 35 किलोमीटर अंतर आहे.
आणि पुणे नगर रोडवर आहे.
पुणे नगर रोड आहे. आपण बघा नगर रोडला जातो. आता परत आलं message.
Confirm near Alandi any one row house. Sorry sir, Alandi, Katraj, Hinjewadi, Vishrantwadi, Vadgaon Sheri, खराडी, चंदननगर, मुंढवा, केशवनगर, हडपसर या पुण्याच्या आजूबाजूच्या एरियामध्ये कुठेही तुम्हाला रो हाऊस, बंगलो किंवा इंडिपेंडन्स हाऊस हे भेटले तरी त्याची किंमत जी असणार 70 लाख, 60 लाख, 80 लाख अशी किंमत असणार आहे आणि ते सर्व गुंठेवारीमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
बिलकुल. आणि सर, आम्हाला हे सांगा की तुमचा रेट काय आहे, म्हणजे कितीपर्यंत तुम्हाला खरेदी करायचंय?
वाघोली साईडला पण तोच प्रॉब्लेम आहे सर.
हा, नाही नाही, आपल्याकडं वाघोलीला आलेले आहे शाहिदभाई, तुम्हाला माहित नसेल, त्याचा आत्ता व्हिडिओ येणार आहे उद्या, आपण त्यांना म्हणजे आपल्या या चॅनलवरती अपलोड करणार आहे. आणि सणसवाडीमध्ये बघा, तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जावा, कालच आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता संध्याकाळी, तो व्हिडिओ बघितला का तुम्ही? नाही बघितला असाल तर जाऊन संपूर्ण व्हिडिओ बघा. तिकडं जे आहे ओनरनी संपूर्ण एक एक तंतोतंतोची डिटेल त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, किती स्क्वेअर फीटचं आहे, काय आहे. शिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण माहिती दिलेली आहे त्या प्रॉपर्टीची. संपूर्ण 4 मजल्याची बिल्डिंग आलेली आहे. ताई दादा, खरंच 4 मजल्याची बिल्डिंग आलेली आहे. त्या बिल्डिंगला जे आहे बेनिफिट काय माहिती का? 50 ते 55 हजार भाडा येतो, कमीत कमी 50,000 रुपये भाडा येऊ राहिलेला आहे त्या बिल्डिंगला. पण आपण बघणार नाही, मला असं वाटतं की व्हिडिओ अहो जाऊन बघा. तुम्ही एवढं लाखो रुपये इन्व्हेस्ट करू राहिलेले आणि खोटं नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये स्वतः मालक आहे. तो व्हिडिओ आधी जाऊन बघा. काय अजून आलं मेसेज बघा.
मॅडम विचारतात की फायनल प्राइस आणि 1 guntha included registration charges.
बघा, आपल्याकडे जे फायनल प्राइस आहे, तुम्हाला सुलभ हप्त्यामध्ये घ्यायचे असेल तर 4,30,000च पडणार आहे त्याला, इन्क्लुड रजिस्ट्रेशनचे चार्जेस बरोबर. किंवा तुम्ही ही कॅशमध्ये घेणार आहे तर जाहीर बात आहे, कॅशला कोण पण निगोशिएबल करतो, काही ना काही कमी पैसे करतातच. दुसरं जे प्लॉट जे आहे 1 किलोमीटर हायवे पासून, हे तर 4,30,000 जे आहे ते 3 किलोमीटर आतमध्ये आहे. डेव्हलपमेंट नाही आहे तिथं, काहीच डेव्हलपमेंट नाही, खोटं नाही बोलणार मी, जे आहे ते सत्य सांगणार आहे. तिकडं फक्त इन्व्हेस्टमेंट तुम्ही करा. आणि दुसरं जे आहे ना, दुसरं जे आहे 5,80,000 वाला, तर तिथं घरांचं काम चालू आहे. ते 5,80,000 जे आहे ऑल सगळं त्याच्यामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन आलं, 7/12 आला, सगळं काही इन्क्लूड आहे.
लाईट, पाणी, रस्ता आला, 4 खांब आले, तुमच्या नावाची प्लेट आली, संमतीपत्र आलं, हे सर्व गोष्टी तुम्हाला भेटणार.
हा हा बिलकुल, बिलकुल. आणि ती आर झोनची प्रॉपर्टी आहे, लक्षामध्ये ठेवा. मी जे बोलतो ना, माझे शब्द रेकॉर्ड करा. ती ॲग्रिकल्चरल जागा आहे, पण तिथं तुम्ही घर बनवलं तर ती जागा आर झोन मध्ये कन्वर्ट होणार आहे, विश्वास ठेवा. त्याच्यावरती पण आपण एक व्हिडिओ बनवू, कशी काय आर झोन मध्ये प्रॉपर्टी कन्वर्ट होती, पण लोक बघत नाही हो.
कसं टायटल टाकलं ना तिथं की आर झोन मध्ये प्रॉपर्टी कन्वर्ट होती ऍग्रिकल्चर, तो व्हिडिओ नाही बघणार शाहिद भाऊ, म्हणजे आमचं बोलणं सगळं व्यर्थच जाणार. आता ह्या कालचं पण एवढं मोठं घर आलेले, 4 मजलीचं, म्हणजे 4 मजली इमारत आलेली आहे. तो व्हिडिओ लोक बघितले नाही अजूनपर्यंत संपूर्ण. त्यांनी कॉल येतात धपाधप धपाधप कॉल येऊ राहिलेले, त्याची प्राइस विचारतात. अहो अक्षरशः व्हिडिओमध्ये संपूर्ण प्राइस वगैरे एक एक कानाकोपरा मालकाने दाखवलेले आहे. अजून काय पाहिजे? बघा काय होतं माहितीये का, आपण बघा आमचे जे व्हिडिओ आहे ना शाहिदचं माझं बसून पण आम्ही लाईव्ह पण करत असेल किंवा कुठला पण व्हिडिओ येऊ द्या, ते बघा तुम्ही, तुमचा टाइम आम्ही खराब नाही करणार हे शब्द देतो मी तुम्हाला. संपूर्ण एकदम तंतोतंतोची माहिती त्यावेळेस त्या प्रॉपर्टी बद्दल भेटणारच आहे. आता ही जी 1 लाख रुपये गुंठेवाली जी आहे ना, ही खरं बोलतो ही शेती आहे, 1 लाख रुपये गुंठ्यानी आपल्याला भेटणार आहे. ही पुण्यापासून 60 किलोमीटर आहे, पण 1 लाख रुपये गुंठा आहे. पण इथं जी कंडिशन आहे की 10 गुंठे आपल्याला खरेदी खत होणार आहे, कारण की सेपरेट 7/12 आपल्याला दिलं जाणार आहे. खरेदी खत सेपरेट 7/12 10 गुंठ्याचाच बनतो, हे लक्षामध्ये ठेवायला पाहिजे. आणि 1 लाख रुपये जे आहे हे जे आपल्याला रजिस्ट्रेशन चार्जेस द्यायला लागणार आहे, 1 लाख रुपये, 1 लाख रुपये जे आहे रजिस्ट्रेशन चार्जेस, बरोबर ना साहेब?
बरोबर.
पण मंडळी आज आपल्याकडे वेळ आहे, आपल्याकडे टाइम आहे आणि हे खरेदी करायला, कारण की आज आपल्या हातामध्ये ही जागा आहे आपल्याकडं आणि तुम्ही येऊ शकता आणि ही जागा बघायला. ही जागा तुम्हाला सांगितलं केडगाव चौफुला इथूनच, म्हणजे जे स्टेशन आहे केडगाव जे रेल्वे स्टेशन आहे तिकडून एक 7 किलोमीटर, 7 किलोमीटर एवढ्या जवळ आहे. आणि बघायला गेलं तुम्हाला ही जागेला व्हिजिट करायचं असेल तर आपली गाडीची सेवा पण आहे तिथपर्यंत प्लॉटवरती जायला, पण त्यासाठी आपल्याला 3000 रुपये द्यायला लागणार आहे. बरोबर आहे का खोटं शाहिद भाऊ?
बरोबर आहे.
आणि 3000 पेक्षा जास्त चार्जेस पडतो बघायला गेलं, तुम्ही एकटे पण गेले ना तर जास्तच लागतात, पण आपण 3000 घेऊ राहिलेले, कारण की आपण तुम्हाला समज जे एक प्लॉट नाही दाखवणार, वेगवेगळे प्लॉट दाखवणार. आणि 3000 कशाचे, तुम्हाला एकदाच 3000 रुपये भरायचे, वारंवार नाही भरायचे. ओके. आणि जे 3000 रुपये तुम्ही भरणार तर ते 3000 रुपये तुमचं जेव्हा खरेदी खत असणार आहे त्यावेळेस तुम्हाला परत दिले जाणार आहे. तुमचा खरेदी खत झाला, 7/12 झाला, तुम्हाला बोलायची पण गरज पडणार नाही की आमचे 3000 रुपये द्या, आम्ही स्वतःहून तुमचे 3000 रुपये परत करणार आहे. अजून काय पाहिजे बोला?
शाहिद भाऊ, काय झालं? गप गप का झाले तुम्ही आज? शांत काय झाले? काय झोप लागली का काय तुम्हाला?
झोप तर लागत नाही.
हा.
रात्रीची झोप खूप होते आणि सकाळपासून लवकर उठून कामं चालू होतात, फोन चालू होतात.
हम्म. हम्म. हम्म.
आपले सबस्क्रायबर लोक सकाळी सकाळी लवकर उठवतात आणि संध्याकाळी लवकर झोपू देत नाही.
हा. हम्म.
त्यामुळं थोडंसं <clears throat> विचार करावा लागतो.
म्हणजे झोपच उडाली तुमची.
प्रत्येकाला वेगळी माहिती द्यावी लागते, प्रत्येकाला वेगवेगळं सगळं सांगायला लागतं.
बिलकुल.
सगळ्यांना पुण्यामध्येच हवं, कोणाला हिंजवडी, कोणाला कात्रजमध्ये, कोणाला हडपसरमध्ये, कोणाला वाघोलीमध्ये. पण आमच्याकडे जे आहे खूप भरपूर कमी लोक ते विचार करतात की जे आहे ते घ्यावं, जे नाही आहे त्याच्या मागं पळून आपला वेळ पैसा व्यर्थ करू नये. हे खूप कमी लोकांना माहिती आहे की जे अवेलेबल आहे त्यामध्येच पैसा आहे, पण जे अवेलेबल नाही आहे त्याच्या मागं किती पळाले तरी ते अवेलेबल होणार नाही आहे.
मंडळी, आम्ही जे आणलं ना बघा, शेती लोक बोलत होते शेती द्या शेती द्या, बरोबर हिशोबामध्येच आणलेलं आहे. 1 लाख रुपये गुंठा डायरेक्ट 11 लाखामध्ये खरेदी खत सह 10 गुंठे सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी खत आपल्याला भेटणार आहे. आपल्याला एकदाच आपल्याला 3000 रुपये तिकडे जायचे भरायला लागणार आहे. 3000 रुपये भरलं तर आपण तुम्हाला जाऊन ते जे काय असणार आहे शेतीचे प्लॉट ते सगळं दाखवणार आहे. त्या शेतीमध्ये लाईटची पण म्हणजे व्यवस्था आहे, त्या शेतीमध्ये बाजूला घरं आहे, त्या शेतीच्या बाजूला शाळा सुद्धा आहे. अजून काय पाहिजे?
विहीर पण आहे.
गावाच्या विहीर पण आहे आणि गावाच्या हद्दीमध्ये ती शेती आहे. ह्याच्यापेक्षा भारी काय पाहिजे सांगा मला. आणि पुण्यापासून जवळच आहे, सकाळी जावा संध्याकाळी परत रिटर्न. बघा मंडळी, हे जे अजून जे आहे ना ते प्लॉट 4,30,000 वाले, ते पण इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहे. आणि जे 5,80,000 वाले आहे ते तर घर बनवण्याच्या दृष्टीने आज खूप महत्वाचे आहे.
आणि आज घराचं काम पण चालू आहे आपल्या जागेमध्ये.
बिलकुल बिलकुल. आणि वेळ आहे, नंबर पण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आम्हाला मेसेज करा, व्हॉट्सअपवरती संपर्क करा. 4,30,000 किंवा 5,80,000 किंवा 11 लाखामध्ये 10 गुंठ्याची शेती जे पाहिजे ते उपलब्ध. हा शेती जी आहे ही डायरेक्टली कॅश असणार आहे. आणि हे दोन्ही प्लॉट जे आहे 4,30,000 आणि 5,80,000 हे सुलभ हप्त्यामध्ये देणार आहे. मंडळी, मी कासिम शेख. बघा तुम्हाला मला असं वाटतं की तुम्हाला पण झोप येत असेल. काय लिहिलेलं शाहिद भाऊ हे?
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाहि व बरकातहू.
हा हा, मलिक भाई का बघा मंडळी, लोक जुडू राहिलेले.
मलिक भाई,
मराठीमधला पण व्हिडिओ असू द्या, सगळे लोक बघतात.
सर्व लोक बघतात,
असं नाही की आपले महाराष्ट्रीयनच लोक रिप्लाय पण करतात, कमेंट पण करतात, बाहेरून पण बिलकुल
रिप्लाय पण करतात, कमेंट पण करतात, शेअर पण करतात, सबस्क्राईब पण करतात. आणि जे सबस्क्राईब करतात तेच त्यांनाच खरे लगेच व्हिडिओ भेटतात.
लगेच भेटतात. आणि बघा देश विदेशातून पण बघतात लोक, असं नाही की फक्त आपल्या पुण्यातून किंवा महाराष्ट्रातून. अहो मुंबई असू द्या, दिल्ली असू द्या, पंजाब असू द्या, बिहार असू द्या, कुठल्या पण आणि बाहेरून कुठल्या पण इथून बघून लोक आम्हाला मेसेज करत असतात. लोकांचे फोन येतात हो, व्हॉट्सअपला कॉल येतात. अजून काय पाहिजे बोला. बघा मंडळी, अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब नाही केला असेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यायचं असलं तर फटाफट बघा खाली नंबर दिलेला आहे, मेसेज करा, या आणि खरेदी करा.
नंबर दिलेले आहेत,
बघा आज आम्ही व्हिडिओ बनवून बनवून आपले जे सबस्क्रायबर आहे लोक आहे त्यांच्या पाठीमागे लागू राहिलेले की खरेदी करा, खरेदी करा, खरेदी करा. आता आजची तारीख बघा आणि काही दिवसानंतर हे जे असणार आहे, हे जागेच्या बद्दल आम्ही बोलतो तर चेंज झालेलं असणार आहे, दुसरी जागा येणार आहे.
संपणार आहे.
आमचं काम बोलायचंय, तुमचं काम खरेदी करायचं.
आम्हाला कसं काम दाखवायचं आहे आणि सबस्क्राईब काम करायचं तुमचं आहे, कारण की जर सबस्क्राईब नाही केलं तर हेच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ भेटणार नाही, जुनेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा तुम्ही बघणार.
हा बिलकुल बिलकुल. चला मंडळी, विषय चेंज होऊ राहिलेला आहे, तर विषय चेंज होण्याच्या अगोदर म्हणजे जागा चेंज होण्याच्या अगोदर तुम्ही लवकरात लवकर या. मी कासिम शेख, जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.